तुमच्याकडेही जर बटाटे असतील ना तर ही रेसिपी आवर्जून करा. थंडीच्या दिवसात करा, उन्हाळ्यात करा किंवा पावसाळ्यात करा, अगदी कोणत्याही ऋतूमध्ये कोणालाही सहज आवडेल आणि रोज खावीशी वाटेल अशी बटाट्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत, एक मोठा आहे एक लहान आहे. मी ही रेसिपी तीन जणांसाठी करते. तुम्हाला किती जणांसाठी करायची आहे त्यानुसार तुम्ही बटाट्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर पहा, सगळ्यात आधी आपल्याला हे बटाटे अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. लहान मोठ्या ज्या फोडींमध्ये तुम्हाला आवडेल त्या फोडींमध्ये तुम्ही बटाटा कट करू शकता. तर इथे साल न काढताच आपल्याला हा बटाटा कट करून घ्यायचा आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर पाण्यामध्ये आपण हा बटाटा छान असा धुवून घेऊया. मी इथे दोन तीन पाण्याने हा बटाटा स्वच्छ धुवून घेणार आहे. साल काढली नाही ना की हा पदार्थ खायला खूप जास्त छान लागतो. मुळात हा खूप जुना पदार्थ आहे आणि सालीसहितच केला जातो. तर पहा, दोन तीन पाण्याने इथे बटाटा छान स्वच्छ धुवून घेतला, साईडला ठेवून दिला. एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. आता तुम्हाला वाटलं असेल की आपण बटाट्याचं कालवण करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला यातलं सिक्रेट कळेल. तर पहा, सगळ्यात आधी मी इथे खोबरं घेतलंय, हिरवी मिरची घ्यायची आपल्याला, तिखटानुसार तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची, अद्रक, जिरं, भरपूर असं लसूण आणि फुटाण्याची डाळ. इथे मी फुटाण्याची डाळ वापरलेली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाणेसुद्धा घालू शकता. तर यामध्ये मी आता मूठभर कोथिंबीर घालणार आहे आणि थोडंसं पाणी घालून याचं छान असं अगदी बारीक वाटण तयार करून घेणार आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे पहा, अगदी थोडंसं पाणी घालून मी छान असं हे बारीक वाटून घेतलंय. फुटाण्याच्या डाळीमुळे ना आपल्या या कालवणाला खूप छान चव येणार आहे. आता ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही आहे, सगळ्यात महत्त्वाची आहे. अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं कढईमध्ये. त्यानंतरनं एक लहान चमचा जिरं घालायचं, जिरं छान फुलून द्यायचं. त्यानंतरनं ओवा घालायचा, अगदी थोडासा ओवा घातलाय मी, सोबत हिंग घालून घ्यायचं. आता ह्या तीन गोष्टी तेलामध्ये छान अशा परतवून घेतल्या ना की यामध्ये बटाटा घालायचा. बटाटा पाण्यातनं निथळून घालते मी डायरेक्ट. पहा, आपल्याला हा बटाटा छान असा तेलावरती खमंग खरपूस परतवून घ्यायचा आहे. यामुळे आपण जे कालवण करणार किंवा जी भाजी करणार त्याला खूप छान अशी चव येते. बटाटा खूप छान लागतो खायला. यामध्ये आपण हिंग घालतोय त्याचबरोबर ओवा घालतोय, त्यामुळे बटाटा पोटाला बाधत नाही, पचायला हलका होतो. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे हे संपूर्ण छान असं परतवून घेतेय. कमीत कमी दोन मिनटं तरी हा बटाटा असा तेलावरती आधी परतवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आपल्याला आणि त्यावरच हा बटाटा परतवून घ्यायचा आहे. आता इथे मी झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून कमीत कमी एक ते दीड मिनटं ह्याला छान होऊन देणार आहे.
पहा, झाकण ठेवल्यानंतर ना गॅस मीडियम केला होता. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही एका साईडने बटाटा छान असा खरपूस असा झालेला आहे. याला आता मी थोडं मिक्स करून घेते आणि परत एकदा झाकण ठेवून ना परत एक दोन मिनटं मी हे होऊन देणार आहे. छान असा रंग येईपर्यंत बटाटा छान परतवून घेतला ना की तो खायला खरंच खूप छान लागतो. तुम्ही फोडणीमध्ये ना थोडंसं जर मीठ घातलं तर मग तुम्ही हा बटाटा शिजल्यानंतर असाच सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. इथे मी आता मीठ घातलेलं नाही आहे, पण तुम्ही हवं तर घालू शकता. तर पहा, इथे मी हा बटाटा थोडा सेट करून घेतला आहे, व्यवस्थित सगळा पसरवून ठेवला. झाकण ठेवून एक दीड मिनटं पुन्हा वाफ काढून घेतली. बटाटा आपला जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शिजलेला आहे. अशा पद्धतीने पहा, बटाटा आपल्याला आधी थोडा शिजवूनच घ्यायचा आहे आणि छान मेन म्हणजे परतवून घ्यायचा आहे. त्यासाठी झाकण ठेवताना गॅस बारीक ठेवू नका, मीडियम ठेवा. मीडियम फ्लेमवरती हा बटाटा परतवून घ्या. तर पहा, आता मी हा संपूर्ण बटाटा काढून घेते अशा पद्धतीने. पूर्वी आहे ना या पद्धतीची भाजी माझी आजी खूप करायची, अजूनही करते आम्ही कधी गावाला गेलो तर. आणि ही बटाट्याची भाजी मला खूप जास्त आवडते. तर पहा, यामध्ये आपण तेल घालून घेऊया. आता गरजेनुसार तेल घालायचे. त्यानंतर यामध्ये मोहरी घालायची आहे. पाहू शकता तुम्ही एक लहान चमचा इथे जवळपास मी मोहरी घालून घेतली. मोहरी छान अशी तडतडून दिली. त्यानंतर ना कढीपत्त्याची पानं घातली. कढीपत्ता आवर्जून घाला, कढीपत्त्याचा सुगंध बटाट्याच्या भाजीमध्ये खूप छान येतो. थोडीशी कट केलेली कोथिंबीर घातली आणि त्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलेलं ना ते घालून घेतलं. गावाकडे शक्यतो यामध्ये शेंगदाणेच घातले जातात, फुटाण्याची डाळ घालत नाही. मी आज नवीन एक्सपेरिमेंट करून पाहिला आणि खरंच फुटाण्याच्या डाळीमुळे सुद्धा ही भाजी खूप छान झालेली. जर तुम्हाला हवं तर तुम्ही काहीतरी चेंज म्हणून, नवीन म्हणून नक्कीच फुटाण्याची डाळ घालून पहा. वाटण मी मस्त असं परतवून घेतलेलं आहे तेलावरती. छान तेल सुटेपर्यंत वाटण परतायचे. त्यानंतरनं यामध्ये हळद घालायची आणि धना पावडर घालायची. बाकी इतर कोणतेही मसाले घालायचे नाही आहेत आपल्याला, फक्त हळद आणि धना पावडर घालायची. ज्यावेळेस आपण वाटण वाटत होतो ना त्यावेळेस मिरची घातलेली पहा, खूप डार्क हिरवी मिरची होती. मिरची आहे ना थोडी जास्त घालायची बटाट्याच्या भाजीसाठी, तर भाजी खायला खूप छान लागते, ते कालवण खायला खूप छान लागतं, थोडं जर तिखट झणझणीत केलं तर. पहा, आता बटाटे घालून मी हे सर्व पुन्हा एकदा छान परतवून घेते अशा पद्धतीने. आणि त्यानंतरनं यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. ज्यावेळेस आपण वाटण परतायला टाकतो ना त्यावेळेसच पाणी गरम करण्यासाठी ठेवून द्यायचे आणि यामध्ये गरम गरम पाणी घालायचे. आता जे मिक्सरचं भांडं आहे त्याला पण बऱ्यापैकी वाटण लागलं होतं, ते सुद्धा मी यामध्ये थोडंसं असं मिक्स करून घालून घेते. आता ही भाजी आहे ना जर तुम्हाला घट्ट आवडत असेल तर तुम्ही घट्ट करू शकता, पण शक्यतो मला ही भाजी जरा पातळ आवडते आणि इंद्रायणीच्या भातासोबत जास्त छान वाटते.
तर पहा, मी ही भाजी ना थोडी पातळ धरणार आहे. आपण यामध्ये फुटाण्याची डाळ घातली आहे, त्यामुळे भाजी झाल्यानंतरनं सुद्धा थोडी घट्ट होते. त्यामुळे शक्यतो पातळ भाजी ठेवा, म्हणजे मग ती छान अशी बॅलन्स होईल. तुम्ही जरी शेंगदाण्याचा कूट घालत असाल ना किंवा शेंगदाणे घालत असाल वाटताना तरीसुद्धा भाजीनंतर थोडी थिक होणार आहे, त्यामुळे सुरुवातीला ही थोडी अशी पातळच ठेवा. पहा, आता चवीनुसार मीठ घालून घेते मी यामध्ये. आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ही भाजी होऊन द्यायची आहे. बटाटा आपला जवळपास शिजलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आहे भाजी शिजायला. अप्रतिम होते. याचा सुगंध एवढा घरभर दरवळतो ना ज्यावेळेस तुम्ही ही भाजी फोडणीला घालता. इंद्रायणीचा भात असेल ना, असा इंद्रायणी कणीचा भात असेल तर अजून जास्त छान. त्यासोबत ही भाजी नक्की खाऊन पहा, तुम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडेल. आता मी इथे झाकण ठेवून जरा वेळ ही होऊन देते. झाकण ठेवून शिजवल्यामुळे काय होतं ना, बटाट्यामध्ये हे सगळे जे मसाले असतील किंवा जे वाटण आहे आपलं, तो छान असं बटाट्यामध्ये उतरलं जातं आणि मग बटाटासुद्धा रुचकर लागतो. तर इथे पाहू शकता मस्त अशी तरी सुटलेली आहे आणि आपलं हे बटाट्याचं कालवण तयार झालेलं आहे. आमच्याकडे याला कालवणच म्हणतात. तुम्ही जर भाजी म्हणत असाल तर भाजी म्हणू शकता किंवा कालवण म्हणू शकता, पण खायला अप्रतिम होते. भाकरी चुरून खाल्लीत ना तरीसुद्धा खूप छान लागते. तर पाहू शकता तुम्ही आपला बटाटासुद्धा शिजलेला आहे. मी दाखवते तुम्हाला, मस्त असा बटाटा शिजलेला आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हां, ही रेसिपी केल्यानंतर ना मला कमेंट करून कळवा तुम्हाला आवडली की नाही, तुम्ही केली आणि तुमच्या घरच्यांना ही रेसिपी कशी वाटली. बरं चला, उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.